unhalspeshal jira sarbat प्रीमिक्स कसं बनवायचं? उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारं जिरा सरबत हे एकदाच उन्हाळ्यात दोन महिन्यासाठी बनवून करून ठेवा. फ्रीजमध्ये ते एकदम व्यवस्थित राहतं. तर चला तर आता आपण त्या सरबतसाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. तर मी इथे पन्नास ग्रॅम जिरे घेतलेलं आहे. तर जे जिऱ्याने काय होतं, पित्त पित्ताचा त्रास कमी होतो, बडीशेपने सुद्धा, आणि थंडावा देणारं असं जिरं आणि बडीशेप आहे. आणि काळी मिरी, काळी मिरीने कसं सरबतला जरा चव येते. काळे मीठ, काळं मीठ पण पाचक असतं, जिरं पण पाचक असतं. आणि साखर घेतलेली आहे. तर तुम्ही साखरेऐवजी गूळ पण घेऊ शकता. तर आता हे जिरं ना आपल्याला रात्रभर पाण्यात भिजत घालून ठेवायचं आहे. तर इथे पहा, मी एक डब्बा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये ना हे जिरं मी घालून घेत आहे. तर त्यानंतर ही काळी मिरी याच्यामध्ये टाकत आहे, त्या जिऱ्यामध्ये मिक्स केली आहे. आणि ही बडीशेप एक चमचा आणि दहा बारा मिऱ्या आहेत आणि हे अर्धा चमचा मीठ आहे, हे पण याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि हे मिक्स करून याच्यामध्ये पाणी एक तांब्या भरून पाणी ओतलेलं आहे. तर हे आता मी रात्रभर भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पाहायचं आहे जिऱ्याचं पाण्याचा कलर कसा आलेला आहे ते. नमस्कार, Nikita recipe आणि ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे पहा, मी आता इथे जिरा सरबतचं प्रेमिक्स प्रीमिक्स हे जिरीचं पाणी आता हे असं याच्यामध्ये साखर टाकून उकळवून घ्यायचं आहे. पूर्ण असा घट्टपणा येईपर्यंत उकळवायचं आहे. शरीराला थंडावा मिळावा त्यासाठी जिरा सरबत खूप छान असतं. तर आपण आता हे उकळवून घेऊ. हे पाणी ना आपण गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतलं ना तर ही जिरी परत वाळायला घालायची आहे उन्हामध्ये किंवा पा फॅन खाली जरी सुकायला ठेवली ना तरी चालन, फेकून द्यायची नाही आहे. तर ती तुम्ही भाजीला वापरू शकता.
हे पहा, पूर्ण असं हे नितळू द्यायचं आहे पाणी याच्यामधलं जिरीतलं, आणि जिरी सुकायला ठेवायची. आणि ह्या पाण्यामध्ये ना साखर घालून घ्यायची. मी आता हे गॅसवरती ठेवते. पाणी मी इथं गरम करायला ठेवलेलं आहे जिरीचं आणि याच्यामध्ये ही अर्धी वाटी साखर घालून घेते. तर साखर पूर्ण चांगली विरघळून द्यायची आहे आणि एकदम याला घट्टपणा येऊन द्यायचा. तर आपलं सरबत jira sarbat प्रीमिक्स तयार होणार आहे आणि ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं फ्रीजमध्ये. आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा एक दोन चमचे याच्यात घेऊन ग्लासामध्ये घेऊन पाणी टाकायचं थंड आणि बर्फाचे तुकडे टाकायचे. त्यानंतर चाट मसाला टाकायचा थोडा आणि सब्जा टाकू शकता तुम्ही, लिंबू पिळू शकताय. सब्जा टाकायचा, त्यामुळे सरबत छान होतो आणि थंडावा पण मिळतो जरा. हे पहा, असं आपलं जिरा सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर हे आता थंड झाल्यावरती ना आपण काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं आहे. बघा, एकदम घट्ट झालेलं आहे. तर एक ग्लासासाठी ना असा एक चमचा टाकला ना तरी चालतं. आणि आपलं घरच्या घरी जिरा प्रीमिक्स तयार झालेलं आहे सरबत बनवण्यासाठी. तर आता हे मी थंड होऊ देणार आहे आणि काचेच्या बाटलीत भरून ठेवणार आहे. तर तुम्हाला हे जिरा प्रीमिक्स कसं वाटलं तर व्हिडिओ पाहून मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे प्रीमिक्स आपलं असं थंड झालेलं आहे आता. हे बघा, मी आता हे काचेच्या बरणीमध्ये ओतून ठेवत आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायची. जेव्हा आपल्याला सरबत बनवायचे तेव्हा आपण प्रीमिक्स एक चमचा घेऊन एक ग्लास पाण्यामध्ये सरबत बनवू शकतो. आणि सरबत बनवताना त्यामध्ये थोडासा चाट मसाला आणि सब्जाचे बिया टाकायच्या आणि लिंबू पिळायचे तर लिंबू पण पिळू शकतो. खूप छान होतो सरबत याचा आणि जेवण जिरण्यासाठी पण हा सरबत खूप छान आहे. तर तुम्ही करून पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी ते सरबत बनवून दाखवत आहे. मी आता हे पाणी घेतलंय थंड आणि याच्यामध्ये ते जिरा प्रीमिक्स टाकलेलं आहे. बघा, कलर पण छान आलेला आहे.
आणि हा बर्फ, चाट मसाला आणि सब्जा घालून घेत आहे याच्यामध्ये. बघा, सब्जामुळे पण शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णता कमी होते आपल्या शरीरातली. छान असा पाचक असा सरबत आहे, तुम्ही करून पहा आणि याने जेवण पण जिरतं.